नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
छावा संघटना ज्येष्ठ मार्गदर्शक डॉक्टर दीपक मोरे, छावा संघटनेचे जिल्हा प्रमुख शंकरराव वाकोडे यांच्या संकल्पनेतून दरवर्षी अ, शेतमजुरासाठी आपण हे फवारणीची किट जी आहे हे दरवर्षी वाटप करत असतो, जेणेकरून विषबाधा झाली पाहिजे नाही, विषबाधेपासून सुरक्षा झाली पाहिजे, त्यासाठी आपण त्यांच्या डोळ्याची सुरक्षा झाली पाहिजे या माध्यमातून आपण त्यांना चष्मा, मास्क आणि ड्रेस आणि हँडग्लोव्ज या पद्धतीनं आपण याचा वापर दरवर्षी यांनी केला पाहिजे. या माध्यमातून छावा संघटना नेहमीच सामाजिक कार्य करत असते. त्या कार्याचा एक अनोखा अ, अनुभव म्हणून आपण यावर्षीसुद्धा या ड्रेसचा वाटप केलेला आहे. या वि या पंचक्रोशीचे कृषी अधिकारी अ, प्रकाशजी साबळे यांच्या मार्गदर्शनेतून, यांच्या संकल्पनेतून छावा संघटनेच्या माध्यमातून हा उपक्रम आपण दरवर्षी राबवतो.